शिंदे, आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण यशवंतनगर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी 20 मे रोजी जे जागतिक मधमाशी दिन आहे त्याच्यानिमित्त चित्रकला स्पर्धेचे आयोजन आहे. आपल्यासोबत काही स्पर्धक होते जे विद्यार्थी आहेत आणि त्यांचे पालक ते सुद्धा आहे. आपण त्यांच्याकडनं सुद्धा थोडक्यात जाणून घेणार आहोत की नक्की ही जी स्पर्धा झाली ती नक्की कशी झाली आणि काय प्रतिक्रिया आहे. बाळा, तुझं नाव सांग, कोणत्या शाळेत आहेस तू?
विहान निलेश कुलकर्णी.
हां.
माझं शाळेचं नाव सरस्वती विद्या मंदिर.
बरं, आणि कितवीला आहेस तू?
पहिली.
बरं, हे जे चित्र काढले ते कोणतं चित्र काढले सांगू शकशील का, काय आहे?
मधमाशी.
बरं, आता मधमाशीच का काढली, असं काय?
इकडं ऑप्शन होते.
बरं, काय होतं ऑप्शन?
मधमाशी करायचं.
मधमाशी काढायची. बरं, हे जे तू ड्रॉइंग काढले ते तुला शिकवलं होतं का तू घरी प्रॅक्टिस केली होती?
माझं असं मनात आलं.
मनातून आलेलं चित्र आहे. म्हणजे थोडक्यात असं सांगणं आहे मला की या चॅनलद्वारे की लहान मुलांच्या प्रतिक्रिया पहा. मी त्याला मुद्दाम तसा प्रश्न केला की त्याला कोणी शिकवलंय, परंतु स्वतः त्याच्या मनातून आलेलं चित्र त्यांनी या ठिकाणी रेखाटलेलं आहे. म्हणजे कसं काय असं, परंतु मुलांना कुठेतरी एक चालना मिळते. म्हणजे हे आता आपल्यासोबत आयोजक आहेत, त्यांनी जे अतिशय तळेगावकरसाठी अतिशय जो छान उपक्रम केला, म्हणजे त्याचं सुद्धा अतिशय कौतुक करावंसं वाटतंय की लहान मुलं हे स्वतःच्या मनातून आलेलं चित्र रेखाटतात आहे. आता सध्या पाहायला गेलो जर आपण तर लहान मुलं सध्या मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत. सुट्टी असेल किंवा काय असेल तर मोबाईल गेम पाहणे किंवा इतर काही टाइमपास करत असताना या ठिकाणी जे त्यांना वेगळं पण भेटतंय ते अतिशय चांगलं आहे. बरं, आणखी काय सांगशील? आता हे जे चित्र काढलंय तू कुठे ड्रॉइंग क्लासला जातोस का?
ड्रॉइंग क्लासला जात होता, पण आता ते होतं ते संपून गेले.
संपलेले आहेत. बरं, मग आता आता कितीला जाशील तू?
आता मी दुसरी जाईल.
बरं, ठीक. मॅडम, आपण काय सांगाल? आपल्या मुलाने अतिशय छान चित्र काढलं आणि स्वतः तो म्हणलाय की मला मनातून आलेलं चित्र आहे, हे सर्वात महत्वाचं आहे.
मी त्याची काहीच प्रॅक्टिस नाही घेतलेली आणि फक्त विषय सांगितला होता, मधमाशी आहे म्हणून त्याने काढलाय.
बरं. बरं. धन्यवाद. बरं, आता आपल्यासोबत आणखी एक लहान मुलगा आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. बाळा, तुझं नाव सांग.
देवांश वाघमारे.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
कांतीलाल शाह विद्यालय.
आणि कितवीला आहेस तू आता?
सहावी.
बरं, तर या ठिकाणी तुझं अतिशय छान चित्र काढलंय, रंग सुद्धा छान दिलाय. कोणता आहे, काय सांगशील चित्राबद्दल? कोणतं चित्र आहे, काय काढले सांग बरं. चित्र पाहून सांगू शकतो मला काय केलेलं आहे, काय आहे नक्की?
चित्र काढले.
बरं, मग आता याच्यातून काय संदेश जाईल समजा, तुला काय वाटतं?
मधमाशी मध गोळा करून मधमाशी गोळा ठेवले.
अगदी बरोबर, बरोबर, बरोबर. मग आता आपण रोज रोजच्या जीवनात आपण मध खात असतो, बरोबर, परंतु आपल्याला माहित नसतं की कुठून आलं, आपण दुकानात जातो घेतो. मग त्यातून तू हे चित्र रेखाटलं, खूप छान. आणि तुला हे कसं काय सुचलं चित्र? स्वतःहून मनातून आलेलं चित्र आहे का कुठं आधी प्रॅक्टिस केली होती?
काय काय मनाने काढले, काय काय
Okay, very good. Madam, काय सांगाल, आपल्या मुलांनी छान चित्र काढलेलं आहे.
त्याला ड्रॉइंगची आवड पहिल्यापासूनच आहे. त्याला कोणताही क्लास नाही आहे.
बरं.
तो त्याला म्हणजे दुसरीत पासूनच त्याला म्हणजे कोरोना काळात मुलं मोबाईल पाहत होती, त्यावेळेस त्यांनी मी त्याला असं मोबाईल देत नव्हते, तू ड्रॉइंग काहीतरी ॲक्टिव्हिटी कर. मग त्याला त्यापासून ड्रॉइंगची आवड निर्माण झालेली आहे.
बर बर
आणि सांगायचं म्हणजे आज 20 मेला जागतिक मधुमाशी दिवस हा आहे. त्याच निमित्ताने जे आयोजक आहे, आयोजक आपले आयोजक केंद्रीय मधमाशी पालन संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडून हे जे आयोजन केलेलं आहे, त्याचा औचित्य साधून मुलांना एक छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे त्यांनी.
अगदी बरोबर.
त्यांची क्रिएटिव्हिटी, त्यांना जे काही त्यांच्या डोक्यात आयडियाज आहेत मधुमाशीविषयी, ते त्यांना स्वतः त्यांच्या मनाने काढायला म्हणजे त्यांना एक वाव मिळालेला, प्रोत्साहन मिळालेलं आहे.
प्रोत्साहित अगदी बरोबर.
आणि ह्याचा एक सब्जेक्ट त्यांनी मुद्दाम असा दिलेला आहे. आजपर्यंत वेगवेगळे सब्जेक्ट्स असतात, ते मुलांना माहिती असतात, पण माशी, मधुमाशी हा जरा वेगळा डिफरंट विषय आहे आणि त्यामुळे मग त्यांना असं नवीन काहीतरी काढायला मिळत आहे. त्याचे विषय मधमाशीचे उपयोग, त्या आता मधमाशा कमी होत चाललेल्या आहेत, मग त्याविषयी तुम्ही काय काय संदेश देऊ इच्छिता, या निमित्ताने त्यांनी मधुमाशा हा विषय ठेवलेला आहे.
धन्यवाद.
आणि असेच प्रोग्राम त्यांनी दरवर्षी ठेवावे नवीन नवीन मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी.
नक्कीच.
आणि संयोजकाचे पण खूप खूप आभार, त्यांनी एवढं मोठं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल.
धन्यवाद.